निवृत्ती निवृत्ती निवृत्ती
निवृत्ती निवृत्ती
म्हणता पाप
निवृत्ती निवृत्ती म्हणता पाप नुरे चित्ती. नाथ बाबा म्हणतात, कारण नुसतं निवृत्ती निवृत्ती जर म्हटलं का होतं, पापाची निवृत्ती होते महाराज. एवढी ताकद निवृत्ती नाथांच्या नामामध्ये लक्षात ठेवा. कारण ओवी म्हटलं की ज्ञानोबा आहे, भारुड म्हणलं की नाथ बाबा, गवळणी म्हणलं तर निळोबाराय आहे, आबा म्हणल्यानंतर तुकोबाराय आहे. तसंच आहे इथं की समाधी म्हटलं की नामदेव महाराज. कारण काय, ज्या ज्या वेळा नामदेव महाराज ज्या ज्या संतांच्या समाधी झाल्या त्या समाधीला नामदेव महाराज काय होते?
समाधिस्थ होते ज्ञानराज माऊली, समाधिस्थ होते ज्ञानराज माऊली, देवा इंद्रायणी थांबली, देवा इंद्रायणी थांबली. समाधिस्थ होते ज्ञानेश्वर माऊली, समाधिस्थ होते ज्ञानेश्वर माऊली, देवा इंद्रायणी थांबली, देवा इंद्रायणी थांबली.
नामदेव महाराजांच्या समाधीची आबत नाही लिहिले असते तर आपल्याला कुठलेही संत कळाले नसते, लक्षात. हो, सोयिता कारण सांगितले येते,
सोयिता कारण सांगितले,
सोयिता कारण सांगितले,
सोयिता कारण सांगितले,
वैष्णव भागवत लेखू पुराणा, कारण परिसा भागवताने लिहून काढलं, लक्षात ठेवा. नामदेव महाराजांनी सांगितले आणि त्यांचे शिष्य कोण? परिसा भागवत, त्यांनी लिहून काढलं सगळं. कारण आणि ज्या वेळेस लिहित असताना, कारण का सगळ्या श्रेष्ठ जर कुठला असेल, श्रेष्ठ जी वारकरी संप्रदायामध्ये समाधी घेतलेली आहे ते सगळे श्रेष्ठ समाधी आहे, लक्षात ठेवा. दुसऱ्या समाधी श्रेष्ठ नाही. कारण का ज्ञानोबा लक्षात ठेवा, ज्या सहावा अध्याय लिहित असताना आणि लिहित असताना ज्ञानोबा का झाले, साधनेला बसले महाराज. आता आपल्याला झोप नीट येत नाही, साधना कधी व्हायच्या? हो, कारण का साधना म्हणजे काय? चित्त स्थिर करणे, त्याला साधना म्हणतात, लक्षात ठेवा. परंतु ज्या संतांनी समाधी घेतल्या, कुठे घेतल्या हो? बोलत चला, बोलत चला, आता बोलत चला, एकटं लोड पाडू नको मला. समाधी घेतल्या कुठे घेतल्या?
आळंदीला,
वा वा, आळंदी महाराज, आळंदी. अजून हा सासवडला, बरं अजून
सासवड, सासवड, त्र्यंबकेश्वर.
बरं त्र्यंबकेश्वरला. वा वा. विज्ञानाने त्याच्या पुढे जाऊन सांगितलं, जे समाधी घेतल्या त्यांनी कुठे घेतल्या? अंजन वृक्षाखाली घेतल्या, दुसऱ्या झाडाखाली घेतल्या नाहीत. विज्ञानाने त्याचं प्रोविजन केलं, लक्षात ठेवा. कारण का पिंपळाचं झाड मुळाद्वारे ऑक्सिजन सोडतं आणि ते योग्य माणसाला ते ऑक्सिजन पुरतं, म्हणून ते समाधी घेतली, लक्षात ठेवा. तुम्ही सासवडला जा, पिंपळा झाडाखाली जा, आळंदीला जा, पिंपळा झाडाखाली जा, त्र्यंबकेश्वरला जा, पिंपळा झाडाखाली जा, कारण त्यांना ऑक्सिजन पुरतं मला, लक्षात ठेवा. परंतु पण समाधी घेतल्या मान्य, पण ज्ञानोबाराला प्रश्न केला, ज्ञानोबाऊले तुम्हाला कशी म्हणजे समाधी घ्यायची, म्हणजे कसे काय एवढं झालं? तेव्हा माऊलीने सांगून टाकलं महाराज, माझे ज्या गुरुजी आहेत, गुरुनी जे मंत्र दिला, जे बोध केला, साधू बोध झाला निरोनिया ठेला, ठाईशी मुरला अनुभव. माझ्या गुरुने मला बोध केला, ज्ञान गुढे नम्य लागले
ज्ञानगूढ
ज्ञानदेव गुढे लागले,
ज्ञानदेव गुढ लागले.
ज्ञानदेव गुढा ज्ञानधावा लागले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. माझ्या गुरुने मला दिलं म्हणले, काय दिलं? हो, काय दिलं म्हणले? हो, निवृत्तीने दिले माझ्या हाती, माझ्या गुरुने माझ्या हातात दिलं म्हणलं समाधी.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली समाधी घेतली.
भवती शोभे शुद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी, समाधी घेतली समाधी घेतली
ज्ञानदेव प्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
समाधी संजीवन हरिपाठ. माऊली म्हणतात, माझ्या गुरुनं मला दिलं आणि ते ज्ञान मला काय झालं, समाधी घ्यायची मला वेळ लक्षात हो. आणि माझे गुरु असे आहेत म्हणले हो, माझ्या गुरुनं जर नुसता हात ठेवला, हो, हात ठेवला मस्तकी, आणि नुसता मस्तकावर हात जर ठेवला तर जीवाचा उद्धार. माझ्या गुरुनं फक्त आलिंगन दिलं निवृत्तीनाथानं. आलिंगन घडे मोक्ष साजीवता जोडे, मोक्ष साजीवता जोडे, मोक्ष साजीवता जोडे.
आलिंगन घडे मुक्त सायुजता, मुक्त सायुजता, मुक्त सायुजता.
माझ्या गुरु जे आहेत साजुता मुक्ती प्राप्त होती, म्हणजे माझ्या गुरुना आलिंगन दिलं. हो, एवढंच नाही म्हणले, की हे पवित्र होतो, वाणी पवित्र होते. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत,
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
आता तुझ सर्व काळ,
आता तुझ सर्व काळ, आता तुझ सर्व काळ.
हो, देह पवित्र होते, वाणी पवित्र होते, म्हणजे माझ्या गुरुचं नाव घेतल्यावर एवढी ताकद माझ्या गुरुपाशी आहे. बरं, संत येत, लक्षात ठेवा, संत येतात कशासाठी? जगाच्या कल्याणी संताच्या
होते देह कष्टविते परोपकार.
संत जर त्या तीर्थामध्ये ज्या जमिनीला स्पर्श झाला ती जमीन काय सांगू तुम्हाला, तीर्थ होते तीर्थ. जर पाण्याला स्पर्श जर केला तीर्थ काय होतं, पाणी पवित्र होतं. इतकी ताकद होत म्हणजे सद्गुरू पशी, लक्षात ठेवा. पण कधी जर सद्गुरूला दिलेलं नाम ती परंपरा पाहिजे बरं का. आपण अनादिकालापासून आल्यापासून माझं सांगतो, लक्षात ठेवा. पहिले आदिनाथ गुरु, त्यांचे शिष्य मच्छिंद्रनाथ, मच्छिंद्रनाथ शिष्य गोरखनाथ, गोरखनाथाचे गहिनीनाथ, गहिनीनाथाचे निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथाचे माऊली, माऊलीचे जंगम स्वामी, जंगम स्वामीचे भाऊसाहेब महाराज, रामेश्वर महाराज, धोंडूपंत महाराज, शिवलाल स्वामी आणि दिगंबर महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हे ज्ञान टिकवायचं असेल ना परंपरा पाहिजे. आता कसं सांगू तुम्हाला, गुरु चोऱ्या करी, शिष्य वड्याला मासे धरी, अशा अवस्था होते. तर परमार्थही होत नाही आणि तर परपंच होत नाही, लक्षात ठेवा. आणि जे गुरु आहे लक्षात ठेवा, येतात उजळायला आलो वाटा, खरा खोटा निवाडा. उजळायला आलो म्हणजे कशासाठी? तुमचा आमच्या जीवाचा उद्धार करण्यासाठी. जो वेद आहे ती वेद तुम्हाला कळावे म्हणून संत जन्माला येतात.
परंतु ज्या अवतारात अर्जुन जेव्हा भगवंताला ज्ञान पाजायचं होतं आणि ज्ञान पाजत असताना पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन फक्त म्हणायचा, मी एवढं बोलतोय एवढं बोलतोय, कृष्ण परमात्मा काच बोलत. ज्या टायमाला कार्पण दोष निघून गेला, हो, देवान काय केलं? पडिये देवा भाव पुरवी
आय पडिये देह भाव
हो हो आ
आपण नावे
आपण गुरु होय देव, आपण गुरु होय देव, आपण गुरु होय देव, आपण गुरु होय देव, होय देव, होय देव.
वासना
आपणच देव होय गुरु. देवातल्या काय करावं लागलं? देव पण सोडून द्यावं लागलं. कुठं? पहिल्या अध्यायामध्ये नाही बरं का, अर्जुन बोलत होता, पण दुसऱ्या अध्यायात कारण संशय आला आहे, संशयाऊनी थोर म्हणून पाप घोर आयुष्याचा गुर नेशी. संशय आला कोणाला? अर्जुनाला. परंतु ज्या करपण दोष नावाचा निघून गेला त्यावेळेस देवाने काय केलं? देव पण सोडून दिलं आणि स्वतः देव झाले. आणि तेव्हाच भगवद्गीतेची निर्मिती झाली. लक्षात म्हणून हे देव आहे लक्षात ठेव. तिन्ही देव देव ब्रह्मेचे ठासे,
श्री देव देव ब्रह्माच्या
तिन्ही देव देव ब्रह्मेचे जगी सूर्य जैसा प्रकाशला, प्रकाशला.
जगी
जगी सूर्य जैसा
प्रकाशला, प्रकाशला.
तिन्ही देव ब्रह्मा भ्रमिते ठसे, तिन्ही देव ब्रह्मा
भ्रमिते ठसे. जगी प्रगटला ब्रह्मदेव ब्रह्मदेव.
कारण का देवाला सुद्धा काय करावं, देव पण सोडून द्यावं लागलं. कशासाठी? मग निवृत्तीनाथ पुन्हा कोण आहे? सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार, स्वामी निवृत्ती दातार.
सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्तीनाथ, स्वामी निवृत्तीनाथ, स्वामी निवृत्तीनाथ.
कारण का निवृत्तीनाथ शंकर भगवंताचाच अवतार. लक्षात घ्या, सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार. म्हणून निवृत्ती निवृत्ती म्हणता पाप नुरे चित्ती. म्हणून नाथ बाबा.